आला मामाची शिवी सुकाळीच्या रांदाच्या अशा शिव्या पडल्या की समजा आपल्या अंगावर फुलं पडली. हा का आला मामा, तुम्ही निपुत्र संतान देता असं आम्ही ऐकलं या, तुम्ही बोलत ते खरं होता असं आम्ही ऐकलंय. मग 12 वर्षाला आम्हाला संतान नाही, मग मामाला तुला पाहिजे का? हो पाहिजे. मामाने काय केलं माहितीये का? एक बाकरे एवढा हुंडा घेतला. हुंडा काय घेतला? बाकरे एवढा पिठाचा हुंडा घेतला आणि त्याच्यामध्ये चटणी, त्याच्यामध्ये इसूर आणि मीठ टाकलं आणि सांगितलं घरी जा आणि जेवढं या हुंड्याचं तू घास करशील तेवढी तुला पुरं होतील. मामाने सहज बोलून गेलं, तेवढी तुला पोरं होतील. आता खाणाऱ्यांनी विचार करावा का नाही, बाळू मामाचा आशीर्वाद आहे, किती घास खावा होतं. तुम्हाला हुंडा दिल्या म्हणजे पिठाचा हुंडा दिला, किती हुंडा किती घासा तुम्ही संपी चालू? हा म्हणजे तुम्हाला 2 पोराची अपेक्षा आहे. पण त्या व्यक्तीला खरं वाटणार, ती व्यक्ती म्हणली होय ग ए हे मामाने आज दिलेला हुंडा आहे ना ती बारीक घास करून खा. त्या महिलेने 12 घास केलं. किती? 12. प्रत्येक वर्षाला एक मुलग, प्रत्येक वर्षाला एक मुलग, अशी किती झाली? 12. त्या एका 12 मुलापैकी एक मुलगा आज सत्यवा मातीचं बघा राखतो या त्या आमच्या भागात या. त्यांनी रात्री सांगितलं आम्हाला बाळूमामाचा आशीर्वाद आहे आणि आमच्या आईने मामाच्या हातनं 12 घासाचा हुंडा खाल्ला म्हणून आम्ही 12 जण झालो, आम्ही डझन भर आहे म्हणजे. किती डझन भर आहे म्हणजे डझन भर. आणि निपुत्राला संतान देतात मामा, एवढी ताकद या सद्गुरू संत बाळूमामा द्या. मग किती आनंद हो, किती आनंद. मग ती आई म्हणू लागली काय, पावलाय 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 मामा नवसाला, हाय हाय पावलाय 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 मामा नवसाला, धावलाय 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 मामा हाय हाय धावलाय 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 मामा सद्गुरु बाळू मामाची कृपा मावरीना, मामा पावलाय नवसाला, संसारी रंगाना, मामा पावलाय नवसाला, संसारी रंगाना, मामा पावलाय नवसाला, संसारी रंगाना, घेऊन जाऊ बाळाला मामाच्या दर्शनाला, घेऊन जाऊ बाळाला मामाच्या दर्शनाला, मामा पावलाय नवसाला, संसारी रंगाला. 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 हो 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 हो. पुन्हा मामा कर्नाटक प्रांतातनं आदमापूरला आले आणि बळवंत पाटलांच्या घरी मामा गेले. त्या टायमाला बळवंत पाटील काय नव्हता. थोडक्यात एवढा दृष्टा सांगतो, शिवेला स्वरूप देतो बरं का. बळवंत पाटलाच्या घरी मामा गेले. हाक मारी, बळवंता. बळवंत पाटलाची पत्नी म्हणली, आहो मामा. ऐकलं का हो? हे जुन्या काळात म्हणायचे, आता नाही तसं. आता म्हणते, भारत, ए सुदाम, ए विवेक, शिवान, ए ज्ञानदेव. ह्या आताच्या असल्या बाया, असल्याच्या घरचा मी कधी चेपीत नाही बरं का. असल्याच्या घरचा चेप्याला माळकरी तर भिताड एका दिवशी अंगावर पडलं बाबा. संस्कृती केली पा आपली रसातळाला. खेड्यात बरं या, शहरात लय अवघड आहे. हा, शहरात आम्ही मुंबईला बोरवलीला कीर्तनाला गेलतो जानेवारीमध्ये. हा, आणि एक जणाने म्हणले चला.